संध्याकाळचे वाजलेले आहे 7. दक्ष आणि माझा हा जो भाचा आहे ते दोघेजणी निघाले आहे शिर्डी आणि शेगावला जायसाठी, कारण की एखादी कोणतरी कॅन्सल झालं होतं, मग त्याबद्दल त्यांनी दक्षला नाही घेतलं. तर अशा प्रकारे सचिन आणि रुहान दोघांना नेऊन सोडून देत आहे रेल्वे स्टेशनला आणि आम्ही सर्वजण त्यांना असं बाय बाय करायला बाहेर आलेलो आहोत सर्वजण. तर फायनली दोघंजण निघाले गावाला.
जाताना खरंच खूप गडबड होती दक्षूची. अशा प्रकारे मला दुसऱ्या दिवशी जायचं होतं माझ्या मैत्रिणीकडे.
तिची झाली होती डिलिव्हरी आणि मग तिला छान छोटासा बेबी झाला होता. बेबी हा असा क्यूट क्यूट बेबी बॉय आहे तिचा. आणि मग आम्ही अशी तिची भेट घेऊन निघालो घरी जायला रिटर्न. तर अशा प्रकारे आमची भेट झाली तिच्यासोबत आणि खरंच खूप छान वाटलं आम्हाला आणि तिला पण. ते तर बिलकुल आम्ही तिला सरप्राईज दिलं, तेथे जाऊन बिलकुल शॉकच झाली. तर मग अशा प्रकारे मी घरी आल्यानंतर हे घेतलं आहे कढी, सॉरी, तुळशीचे पानं, विलायची, लवंग, गूळ आणि हे आहे हळद आणि हे आहे दूध आणि थोडं अद्रक. तर मला रुहानला सर्दी झाल्यामुळे मला त्याला असा हळदीचा हरारा बनवून द्यायचा होता की त्याला थोडा आराम पडेल. तर ह्यासाठी मी असं उकडलेलं पाणी घेतलेलं आहे, उकडायला थोडं असं पाणी ठेवलेलं आहे आणि हे सर्व साहित्य एकत्र, हे सर्व असं एकत्र करून मी हा माझ्याकडे जो खल होता तर मी याच्यामध्ये असं पूर्ण एकत्र करून घेत आहे याला आणि असं छान यांना ठेचून, तर अशा प्रकारे हे बघा असं याला छान असं ठेचून घ्यायचं. आणि माझ्या एका हातामध्ये मोबाईल होता आणि एका हाताने मी अशी ठेचत पण होती. मला व्हिडिओ थोडासा करायला थोडा प्रॉब्लेम जात होता, तर मग माझ्या मुलाला पकडायला लावला. आणि त्यानंतर हे बघा हे असं सुरू आहे आणि पाणी उकळलेलं आहे. आता अशा प्रकारे पूर्ण झालं होतं, पूर्ण मॅश केलेलं होतं मी त्यांना, कारण की खरंच सर्दीला खरंच खूप आराम पडते याच्याने. मी पण माझ्या मुलाला किंवा मला पण अशी सर्दी वगैरे झाली तर मी एकाएकी डायरेक्ट अशी टॅबलेट वगैरे घेत नाही, तर मी असं हरारा वगैरे बनवून घेते आणि खरंच मला खूप आराम पडते आणि त्याला पण खूप लवकर आराम पडते. तर आम्हाला असं काही वाटलं की सर्दी थोडीशी काही प्रॉब्लेम वाटली तर आम्ही असं बनवून घेते. तर हे बघा हे आणि हे छान असं उकडतं पाण्यामध्ये पहिले छान 5 मिनिट असं होऊ द्यायचं त्याला आणि मग त्यानंतर मी अशी टाकलेली आहे हळद. तर
सेहतसाठी खरंच खूप छान असतात हे आणि खरंच खूप रामबाण असा उपाय.
त्यासाठी असं छान उकडू द्यायचे आणि मग टाकायचे त्याच्यामध्ये हळद. हळदीला पण छान असं 2 मिनिट असं होऊ द्यायचं की कपभर पाणी असेल त्याचा अर्धा कप पाणी होऊ द्यायचं त्याला. आणि अशा प्रकारे झालेलं आहे रेडी. आणि हे थोडं दूध टाकलेलं आहे म्हणजे प्यायला थोडं बरं पडते मुलाला, की नाहीतर मग असं कडवटल्यासारखं असं वाटते मुलांना, तर प्यायला थोडं हे करतात, हिचहिच करतात. तर हे बघा हे झालं माझं हरारा रेडी. आणि असं मी याच्यामध्ये गाळून घेत आहे. यांना गाळून घ्यायचं नाही तर मग हे पूर्ण आपल्या याच्यामध्ये एकत्र होऊन जाईल दूध आणि हे, तर मी असं त्यांना गाळून घेते. आणि हे त्यानंतर झाल्यानंतर मग मी त्याला दिले आहे फ्रूट्स खायला, कारण की त्याला थोडं बरं पण नव्हतं वाटत. मग म्हणाला की मम्मी, मला काही खाऊशा पण नाही वाटत आहे. तर मी त्याला नाश्ता वगैरे देणार होती. मग त्यांनी म्हटलं की मला मम्मी फ्रूट्स पण दे. मग चला म्हटलं आज त्याला फ्रूट्स द्यावे. मग त्यानंतर मी पोळ्या करायला बसली होती. तर हे बघा, मग त्यांनी म्हटलं मला की मम्मी, मला पराठा करून पाहिजे. तर मग मी असं सर्व मिश्रण घेतलं. आता मी काय मिक्स करून पराठा बनवत आहे, हा डायरेक्टली पराठा आहे. मी असंच काहीतरी असं खूप काही असं मिक्स वगैरे त्याच्यामध्ये काही केलं नाही आहे. मी याच्यामध्ये फक्त घेतलं आहे तिखट, मीठ, हळद, ओवा, तीळ, थोडं धनिया पावडर आणि थोडी कस्तुरी मेथी. आणि अशा प्रकारे छान थोडं असं त्याला मिक्स करून थोडा तेलाचा हात घेतलेला आहे आणि असा पराठा बनवत आहे. आणि खरंच त्याला पराठा खूप आवडलेला होता. खूप छान म्हणत होता की मम्मी, खरंच खूप छान झाला पराठा. तर मी अशा प्रकारे कधी कधी त्यांना बनवून देत असते, त्यांना आवडते असे पराठे खायला. मी त्यांना एक वेळा असंच त्यांना भूक लागली होती आणि घरी काही स्वयंपाक पण नव्हतं, तर म्हटलं चला त्यांना असंच काहीतरी बनवून देते. आणि तेव्हा तर त्यांना असं पराठा खूप आवडते. असं मी कुठे बघितलेला हा पराठा नेहमी असंच काहीतरी माझ्या मनाने हा पराठा बनवलेला होता. तर खरंच खूप छान झाला होता हा पराठा. तर थोडंसं तेल टाकून असं त्यांना छान असं मीडियम फ्लेमवर असं शिजून देत आहे. आणि थोडंसं तेल लावलेलं आहे असं त्याला, कारण की मी जेव्हा अशी बनवत होती तेव्हा मी काही तेल वगैरे लावलं नव्हतं त्याला. म्हणून त्यानंतर जेव्हा आपण शेकतो पराठा तेव्हा थोडं तेल लावायला पाहिजे, नाही तर खूप असं कोरडं पडल्यासारखा तो वेगळाच होतो पोळीसारखा. तर खरंच खूप छान पराठा झाला. तुम्ही पण खरंच एखादी वेळा तुमच्या मुलाला घरी देऊन बघा असा पराठा, तो खरंच आवडीनं खाणार. तर हे बघा, झाला पराठा रेडी आणि खरंच खूप छान झाला होता हा पराठा आणि खूप खुश झाला तो पराठा दिल्यानंतर. हे बघा, त्याची खुशी बघा आता. ते बघा, ते बघा, असं आहे मुलांचं. आणि मी हे जे भरणी बनवलेली आहे, जिओ मार्टवरून बनवलेली आहे. हे आहे आंब्याचं लोणचं आणि खरंच खायला खरंच खूप टेस्टी आलेलं होतं हे. तर माझ्या जाऊबाईंनी हे अगोदर बनवलं होतं आणि मला खायला खरंच खूप छान वाटलं. मी टेस्ट केलेलं होतं तर मी म्हटलं चला मी पण बनवते हे. आणि हे मदर्स मँगो असं काहीतरी लोणचं आहे. तर खरंच मग रोहननी आणल्याबरोबर त्याला ट्राय केलं, दक्षने पण खाल्लं आणि खरंच खूप टेस्टी होतं हे लोणचं.
दुपारच्या टाईमाला मला थोडा वेळ होता, तर मी म्हटलं चला मी थोडी साफसफाई करून घेते. तर थोडीफार साफसफाई झाली आणि मग हे असे कपडे मला ठेवायचे होते. एक एक जर कपडा जर आपण हँगरला असा जर लटकून ठेवला तर पूर्ण जागा अशी भरून जाते आणि बाकीच्या कपड्याला जागाच नाही राहत. मग मी अशी नेहमी दोन हँगर ठेवते, एक मुलांच्या कपड्यांसाठी आणि एक सचिनच्या कपड्यासाठी.
तर मी येथेच अशा प्रकारे मी कपडे ठेवत असते. हँगरला अशी लटकून ठेवते की जागा खूप जास्त लागणार नाही. तर एकाच हँगरला मी असे 3-4 म्हणजे जेवढे काही शर्ट वगैरे असेल मी तेवढे त्याला असे लटकून ठेवते. आणि परत मी दुसरं घेतलं आहे हँगर, ज्याच्यामध्ये मुलांचे व्हाईट ड्रेस घेतलेले आहे स्कूलचे, जे वेनसडे आणि सॅटर्डेला त्यांना घालावा लागतात. मग बाकी टायमाला दुसरेच ड्रेस आहे ब्राऊन आणि रेड कलरचे. तर अशा प्रकारे मी कपडे ॲडजस्ट करून ठेवते की हँगर असा भरला भरला दिसत नाही आणि एक कपडा काढायला गेला तर दुसरा कपडा असा खाली पडत नाही. तर अशा प्रकारे माझे दोन हँगरमध्ये एका याच्यात सचिनचे, एका याच्यात मुलांचे कपडे घेऊन जातात. आणि जे बाकी दिवस वगैरे मंडे ट्यूजडेला वगैरे जे घालतात ते असे मी नॉर्मली असे लटकून ठेवते की दुसरा कपडा का काढायला गेला तर हे कपडे पडणार नाही. तर म्हणजे अशा प्रकारे मी जे बाकींचे काही आहे ते असे साईडला करून घेत आहे. आणि असे हे बघा दोन हँगरमध्ये माझे असे कपडे झालेले आहे. आणि जे बाकीचे काही आहे जे इकडून म्हणजे काही गडबडीमध्ये वगैरे आपण बाहेरून कुठून आलो तर आपल्याला असं आपण सामान कुठे पण अस्तव्यस्त ठेवून देते. तर अशा प्रकारे काही बेल्ट्स वगैरे होते, काही माझे बॅग्स होते, तर मी अशा प्रकारे पूर्ण साईडला काढून घेतली आहे. आणि जे मुलांचे जे कामाचे आहे फक्त तेच ठेवलेले आहे. तर अशा प्रकारे मी असे कपडे ठेवत असते ताकी जागा इकडे तिकडे जास्त काही लागणार नाही. आणि अशा प्रकारे हे बघा कपडे माझे झाले आहे रेडी. मी अशा दोन हँगरमध्ये माझे असे कपडे पूर्ण रेडी झालेले आहे. बघा दोन हँगरमध्ये कपडे ॲडजस्ट झालेले आहे. तर अशा प्रकारे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.